ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय तो म्हणजे काय, तर आपल्याला तीळ संक्रांत जवळ येत आहे, तर आपल्याला तिळाचा वापर किती प्रकारे करायचा आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण मकर संक्रांतीला तिळाला अत्यंत महत्त्व आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तीळ आणि गूळ याचं मिश्रण आपण ज्याचे आपण छानपैकी लाडू बनवतो किंवा छान अशा बर्फीसारख्या अशा हे बनवतो, म्हणजे बर्फीसारखं बनवतो. तर तीळ आणि गूळ हे मिश्रण एकत्र करून आपण त्या दिवशी प्रत्येकाला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलून आपण मनातले मतभेद जे काय असतील ते सगळे दूर होऊ दे आणि आमच्या नात्यातील हा गोळावा, आमच्या नात्यामध्ये सदैव असा तिळगुळसारखा गोळावा येऊ दे, यासाठी आपण प्रत्येकाला तीळ आणि गूळ हे देत असतो. तर आपल्याला अजून तिळाचा वापर त्या दिवशी खूप करायचा असतो ॲक्च्युली. तर तो कुठल्या कुठल्या वेने आपल्याला तो करायचा आहे आणि किती प्रकारामध्ये करायचा आहे त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्याला तिळाचा वापर आंघोळीच्या पाण्यामध्ये, त्याच्यानंतर म्हणजे आपण काय करायचं आहे की रात्रीच आपण सर्व तीळ काढून ठेवायचे छोट्या छोट्या वाटीमध्ये, एक बाथरूममध्ये ठेवायची, एक देवाजवळ ठेवायची, एक स्वयंपाकामध्ये. तर आपण किती प्रकारे आपण तिळाचा वापर करू शकतो, तर आपल्याला 5 ते 6 प्रकारामध्ये आपल्याला तिळाचा वापर संक्रांतीच्या दिवशी करायचा असतो. तर सुरुवातीपासनं दिनचर्या सुरू होते आपली, तर आंघोळीपासनं. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे 4 ते 5 दाणे तीळ टाकून त्याने आंघोळ करायची आहे. दुसरा वापर आहे तो म्हणजे काय, तर आपण देवाजवळ बसतो. तर आपण तिळगुळ जेव्हा बनवतो तेव्हा अर्थात आपण देवाला वाहतोच आणि ते एक झालं, 2 झाले. त्यानंतर आपल्याला हवन करायचं आहे. तर तुम्ही यासाठी काळं तीळ वापरू शकता. तर एक हवन झालं, एक छोटी गौरी पेटवा आणि त्यामध्ये ती जी तीळ आहे ती तुम्ही गाईच्या तुपामध्ये त्याला छान मिक्स करा आणि त्याची आहुती द्या. तर हे झाले 2 ते 3 प्रकार. त्यानंतर जेवणामध्ये तर बघा, खूप ठिकाणी भोगी केली जाते आणि बाजरीची भाकरीमध्ये तीळ टाकून ती खातात. तर ती भोगीच्या दिवशी झालं. तर आपल्याला जेवणामध्ये सुद्धा तिळाचा वापर करायचा असतो संक्रांतीच्या दिवशी. तर आपण पिण्याच्या पाण्यामध्ये 2 ते 3 छान असे थोडं थोडं, जास्त नाही पण थोडं थोडं आपण तीळ पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आपण जो स्वयंपाक करणार आहे तर स्वयंपाकामध्ये सुद्धा आपल्याला थोडं थोडं तीळ याचा वापर करायचा आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ देतो, सूर्याला अर्घ देतो तर त्या पाण्यात सुद्धा तीळ थोडं टाकायचं आहे आणि त्याने अर्घ द्यायचा आहे. तर दान, ब्राह्मणाला दान देणे. तर बघा, एक छोटासा प्याला तुम्ही घेऊ शकता तांब्याचा, त्याला भरून तुम्ही ब्राह्मण स्त्रीला म्हणजे असतील जवळपास तर तुम्ही त्यांना दान करा, नाहीतर मग मंदिरामध्ये जरी गेलात त्या दिवशी तरी चालतं. आणि आपण असंही सण असला तर मंदिरामध्ये जातो किंवा घरच्या देवाला तर आपण तीळ हे देतच असतो. तर हे 5 ते 6 प्रकारामध्ये आपल्याला संक्रांतीच्या दिवशी तिळेचा वापर करायचा असतो. एक झाला आंघोळीच्या पाण्यात, दुसरं देवाजवळ आपण तीळ ठेवतो, तिसरं आहुती, सूर्याला अर्घ देणे, जेवणामध्ये आणि दान करणे. त्याच्यानंतर आपण इतरांना तर देतोच. तर असे हे प्रकार होते. व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश असा होता की आपण स्त्रिया खूप आपल्या कामामध्ये व्यस्त होतो आणि आपल्याला आठवण नाही राहत की आपल्याला तिळाचा वापर किती प्रकारामध्ये करायचा आहे आणि कुठे कुठे करायचा आहे. तर आपण जर आदल्या दिवशी ह्या सर्व गोष्टी काढून ठेवल्या आणि तिथे तिथे त्या वाट्या ठेवल्या तर आपल्याला लक्षात राहतं. कारण अर्थात आपल्याला मुलांची टिफिन म्हणा, मिस्टरांची टिफिन म्हणा किंवा घरच्यांची काळजी, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला आठवत नाही काही काही गोष्टी. तर आपण रात्रीच या गोष्टींची जर आपण काढून ठेवल्या वाट्यांमध्ये तर आपल्याला नक्कीच ह्या गोष्टी करायला लक्षात राहतील किंवा व्हिडिओ बघून जरी तुम्हाला लक्षात येईल तर ते खूप छान. तर असा हा तिळेचा वापर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी 5 ते 6 प्रकारात करायचा आहे. ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला मग केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.